नमस्कार शेतकरी बांधवांनो, महायोजना दूतवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण बऱ्याच दिवसापासून वेंडरच्या सिलेक्शनमध्ये होतो. magel tyala solar या योजनेमध्ये वेंडर सिलेक्शन बऱ्याच दिवसापासून आलेले नव्हते. बऱ्याच कंपनीचा कोटा संपला होता. त्यामध्ये आता KSB ही कंपनी आली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना KSB ही कंपनी निवडायची आहे त्यांनी लवकरात लवकर ही कंपनी निवडावी, कारण या कंपनीचा कोटा किती ते आपल्याला माहीत नाही आणि लवकरात लवकर ही कंपनी या वेंडर सिलेक्शन लिस्टमधून हटू शकते. त्यामुळे KSB कंपनी निवडू शकता. आता या कंपनीची माहिती जर बघायची असेल तर कंपनीचं मुख्यालय नाशिक या ठिकाणी दिसतं. त्यासोबतच कंपनीच्या पंपाबद्दलची माहिती आपण स्वतः रिव्ह्यू तर घेतला नाही, परंतु इतर शेतकऱ्याकडून कंपनीबद्दलची माहिती ही पॉझिटिव्ह आहे. बऱ्याच लोकांचं, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की KSBचे पंप चांगले आहेत, परंतु याचा अद्याप आपण रिव्ह्यू घेतला नाही. या कंपनीचे पंप आणि कंट्रोलर ही KSB कंपनी स्वतः बनवते, तर सोलर पॅनल ही मात्र आउटसोर्सिंग करते. कंपनीबद्दलची माहिती आपण घेतली आहे, त्यामध्ये असं कळाले की इन्स्टॉलेशन मात्र या कंपनी वेळ लावते. ज्या शेतकऱ्यांना ही KSB ही कंपनी निवडायची त्यांनी लवकरात लवकर कंपनी निवडावी. ॲप्लिकेशनद्वारा ही मोटर आपण ऑन ऑफ करू शकतो, ही अशी माहिती आपल्याला इतर शेतकऱ्याकडून मिळाली आहे. तर ही होती थोडक्यात KSB या कंपनीची माहिती आणि ही KSB कंपनी सध्या या वेंडर सिलेक्शन लिस्टमध्ये आहे, तर लवकरात लवकर कंपनी निवडावी. आता लवकरच या KSB कंपनीबद्दलचा रिव्ह्यूचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनल चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर महायोजना दूत या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपण नेहमीच magel tyala solar या योजनेचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो, ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.